छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवराज्याभिषेक दिनाला विरोध करणाऱ्या विकृत मनोहर भिडेचा निषेध. तहसीलदार यांना रयत सेनेच्या वतीने निवेदन देऊन कारवाई करण्याची मागणी. किल्ले रायगड येथे दरवर्षीप्रमाणे संभाजीराजे छत्रपती यांच्या आयोजनातून शिवप्रेमींच्या उपस्थितीत सहा जून रोजी शिवराज्याभिषेक सोहळा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या सोहळ्याला लाखोंच्या संख्येने संपूर्ण महाराष्ट्र राज्यासह इतर राज्यातील शिवप्रेमी सहा जून रोजी दुर्गराज रायगडावर येऊन छत्रपती शिवाजी महाराजांसमोर नतमस्तक होतात. विकृत मनोहर भिडे यांच्या नजरेत भव्य दिव्य राज्याभिषेक सोहळा खुपत असल्याने सहा जूनला होणारा राज्याभिषेक कार्यक्रम बंद करण्याचं वक्तव्य केल्याने पुन्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान केल्याने मनोहर भिडेवर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी राज्याचे मुख्यमंत्री यांना चाळीसगाव तहसीलदार तहसीलदारद्वारा रयत सेनेच्या वतीने चोवीस मे दोन हजार पंचवीस रोजी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. महाराष्ट्रातून लाखोंच्या संख्येने शिवप्रेमी दुर्गराज रायगडावर जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जयकार करत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पवित्र भूमीला नतमस्तक होऊन आपल्या माथी पवित्र माती लावतात. यामुळे तरुणांना ऊर्जा मिळते. या शिवराज्याभिषेक सोहळ्याचा तिथी आणि तारखेचा वाद उभा करून गालबोट लावण्याचा षडयंत्र जाणीवपूर्वक विकृत मनोहर भिडे रचत आहे. दुसरी बाब, हा भिडे कायम आपल्या हरामखोर विकृतीतून छत्रपतींचा अनादर करतो आणि आपले सरकार त्याला नेहमीच पाठीशी घालून एक प्रकारे संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील शिवप्रेमींच्या भावना दुखावण्याचं काम करत असल्याने अशा विकृत नालायक माणसावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा सरकारने दाखल केला पाहिजे. दरवर्षी सहा जून रोजी होणारा शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा शिवराज्याभिषेक दिन रद्द करा, त्या ठिकाणी असलेला वाघ्या कुत्रा काढू नका अशी मागणी करून संपूर्ण महाराष्ट्रातील शिवप्रेमींच्या भावना दुखावण्याचं काम या विकृताने केले आहे. खोटा इतिहास सांगून जनतेच्या माथी मारलेल्या वाघ्या कुत्र्याच्या पुतळा काढण्यासंबंधित विषय असो की इतर इतिहास खोटा सांगून युवा पिढीची डोकी भडकावणे असो, आपले इच्छित साध्य करण्याचं काम मनोहर भिडे करत असला तरी शिवशंभूच्या महाराष्ट्रात अशी सडकी मानसिकता कदापि शिवप्रेमी खपवून घेणार नाहीत असे म्हणत त्याचा जाहीर निषेध करण्यात आलाय.
पहिल्यांदा यांच्या एका नेत्याने काय सांगितलं की हे हे जे गड किल्ले आहेत हे तुम्ही लग्नांना इतर समारंभाला भाड्याने द्या, म्हणजे जेणेकरून हे किल्ले उद्ध्वस्त होतील. दुसरी गोष्ट, एकोणावीस फेब्रुवारीचा वाद हा महाराष्ट्र शासनाने राज्य शासनाने अधिकृत नेमला की एकोणावीस फेब्रुवारी ही जन्मतारीख आहे, तरी देखील यांनी विरोध केला आणि एप्रिल महिन्यात तिथीनुसार यांनी शिवजयंती उत्सव सुरू केला. हा तिथीचा जो उहापोह आहे तो महाराष्ट्र राज्याच्या बाहेर जाऊ शकत नाही, म्हणजे महाराष्ट्रापुरता ह्या महापुरुषांना बंदिस्त करायचं, महाराष्ट्राच्या बाहेर जाऊ द्यायचं नाही. जर अमेरिकेचा माणूस तिथीप्रमाणे हे साजरा करू शकतो का? नाही करू शकत. म्हणून हे जे महापुरुष आहेत हे सर्व बहुजन सर्व जगाचे हे प्रेरणास्रोत आहेत, ते प्रेरणास्रोत राहावे म्हणून हा आमचा खटाटोप आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. महाराष्ट्रामध्ये चालू घडामोडीमध्ये मनोहर भिडे नावाचं एक व्यक्तिमत्व छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आपत्तीजनक वक्तव्य करतं की सहा जूनला होणारा जो राज्याभिषेक रायगडावर आहे तो टाळण्यात यावा असं त्या मनोहर भिडेचं म्हणणं आहे. पण निश्चित रूपी चाळीसगाववरनं रयत सेनेच्या माध्यमातून, सर्व पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून त्या मनोहर भिडेला एक मेसेज आणि छोटीशी वॉर्निंग मी देतो की निश्चित रूपी मनोहर भिडेच्या जर डोक्यावर कोणाचं कोणाचा हात असेल, अदृश्य शक्ती असेल, कोणी आका असेल तर निश्चित रूपी त्याला आवरण घालावं. कारण त्याचं बऱ्याच वेळा मग जातीभेद निर्माण करण्याचा विषय असो किंवा मग तुमचं भीमा कोरेगाव असो किंवा त्यांचं माता भगिनींबद्दल जे झालेलं टिप्पणी आणि अभद्र वक्तव्य म्हणजे आंबा खा तुम्हाला मुलं होतील अशा अभद्र माणसाला कुठेतरी सरकारने आवरण घालून त्याच्या मुसक्या आवळल्या पाहिजे. मी सरकारला ही रयत सेनेच्या वतीने विनंती करतो, नाही तर सकल मराठा समाज थोड्याच दिवसांनी रस्त्यावर उतरून त्याला चेपल्याशिवाय राहणार नाही, अशी मी परत पुनश्च सर्व शिवप्रेमी मराठा समाज, आजी माजी सैनिक बांधव व चाळीसगावच्या रयत सेनेच्या वतीने सरकार दरबारी विनंती करतो. बोलो भारत माता की छत्रपती शिवाजी महाराज की परमपूज्य विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा धर्मवीर संभाजी राजांचा अहिल्या माता होळकरांचा.
जय. जय. विजय असो. विजय असो. विजय असो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.